भाजप प्रवक्त्या या न्यायाधीश बनल्या असा आरोप Rohit Pawar यांनी केलाय. आरती साठेंच्या नियुक्तीवरून वाद झाला. न्यायपालिकेला राजकीय आखाडा बनवण्याचा प्रकार असल्याचं Rohit Pawar म्हणाले. अशा न्यायाधीशांकडून आम्हाला न्याय मिळेल का असा सवालही Rohit Pawar यांनी उपस्थित केला. साठे यांच्या नियुक्तीमुळे लोकांच्या मनात शंका उपस्थित झाल्याचं सुद्धा Rohit Pawar यांनी म्हटलेलं आहे. साठे यांच्या नियुक्तीमुळे लोकांच्या मनात शंका असल्याचं Rohit Pawar यांनी म्हटलेलं आहे. भाजपच्या प्रवक्त्या या न्यायाधीश झाल्याचा आरोप Rohit Pawar यांनी केलेला आहे.
कुठंतरी कॉलेजियमला हे माहीत नव्हतं की त्या भाजपच्या एका पक्षाच्या स्पोक्स पर्सन आहे. अनेक वेळा आक्रमक पद्धतीने त्यांनी एका पक्षाची बाजू घेतलेली आहे. तर आम्हाला सुप्रीम कोर्टचे जे सी जे आहे त्यांना विनंती करायची आहे की आपण एकदा परत Aarti Sathe यांची जज म्हणून जी काही नियुक्ती करण्याचा प्रस्ताव तुम्ही केंद्र सरकारला पाठवलेला आहे तो थांबवावा. आरती साठेंच्या विरोधात नाहीतर त्यांच्या क्षमतेवर कुठेही आम्ही प्रश्नचिन्ह घेत नाही.
भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये त्या पक्षाचे जे प्रवक्ते राहिलेले आहेत, ज्याने भाजपा विरोधकांवर अत्यंत कठोर शब्दात टीका केलेली आहे आणि मोदी शहांच्या भूमिका, चुकीच्या भूमिकांनाही समर्थन दिलं आहे, अशी व्यक्ती ती कोणी असेल तिला मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नेमणं हे मुंबई उच्च न्यायालयाच्या महान परंपरेला कलंकित करणारं आहे. मी मुंबई हायकोर्टामध्ये भाजपाशी संबंधित पाच न्यायमूर्ती आहेत, जे कधी संघ परिवाराच्या शाखेत जात होते, ज्यांचं कुटुंब संघ परिवारामध्ये आहे, असे पाच ते सहा न्यायमूर्ती आहेत.